Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव Janata live news यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हैदराबाद गॅझेटच्या आधारे एस टी आरक्षण मिळावे. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्रात नेटवर्क. ठाणे जिल्ह्यातील सकल बंजारा समाज बांधवांची मागणी. ठाणे जिल्ह्यातील समस्त बंजारा समाज नायक, कारभारी व सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच सर्व राजकीय पक्षातील बंजारा समाजाचे प्रतिनिधी यांची रविवारी ठाणे विश्रामगृह इथं महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावं यासाठी आवाज उठवून शासनाकडे एकमुखी मागणी करण्याचे ठराव करण्यात आले. यावेळी संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे कोकण विभाग प्रमुख पत्रकार कविराज चव्हाण, उद्योजक गुलाब जाधव, ठाणे जिल्हा प्रमुख अनिल राठोड, उद्योजक अतुल राठोड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुनील जाधव, नारायण अडे, नायक रणजित राठोड, प्रकाश राठोड, पत्रकार अनिल जाधव यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील प्रमुख सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते कविराज चव्हाण म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारनं हैदराबाद गॅझेटरी लागू केले. याबाबत ताबडतोब शासन निर्णयही काढला. मात्र याच हैदराबाद गॅझेटरीमध्ये बंजारा समाज एस टी प्रवर्गात असल्याचं नोंद आहे. त्यामुळे शासनानं महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावे अशी आमची मागणी आहे. अनिल राठोड म्हणाले की बंजारा समाजाला एकत्र येण्याची आता ही सुवर्ण संधी असून थेट तांडा स्तरावरील बंजारा समाजाला या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन अनिल राठोड यांनी केलंय. ठाणे जिल्ह्यातील उद्योजक आणि कर्मचारी यांना एकत्र आणण्यासाठी उद्योजक गुलाब जाधव आणि अतुल राठोड यांनी यावेळी पुढाकार घेतला. समाजातील कलाकार, प्रबोधनकार, पत्रकार यांनी देखील या आंदोलनात नागरिकांना जोडण्याचं आवाहन यावेळी केलंय. ठाणे मुंबई प्रतिनिधी अनिल जाधव, Janata live news.